कोल्हापूर गारगोटी राज्यमार्गावरील बिद्री पुलाजवळ भराव खचलाय. त्यामुळे रस्त्यावरील झाड शेजारील घरावर पडलं. त्यावेळी घरात कोणी नसल्यानं मोठी दुर्घटना टळली. मात्र गेल्या 6 महिन्यांपासून जीकेसी कंपनीनं इथल्या संरक्षण भिंतीला भराव केला नसल्यानं हा परिसर धोकादायक बनलाय. कोल्हापूर गारगोटी राज्यमार्गावर बिद्री पुला शेजारी सार्वजनिक बांधकाम विभागानं 200 मीटर लांबीची भिंत बांधली होती. त्यानंतर राज्यमार्गाशेजारी आणि भिंतीच्या मध्ये पोकळी निर्माण झाली आहे. ती भरून घेतली नसल्यानं रस्त्याशेजारी असणारं झाड इथल्या एका घरावर कोसळलं. त्यावेळी घरात कोणीच नसल्यानं मोठी दुर्घटना टळली. एरवी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. लहान मुलं तसंच नदीघाटावर महिला जात असतात. राज्यमार्ग खचत असल्यानं शेजारील असणारा विद्युत पोल पडण्याची भीती आहे. तसंच अन्य झाडंही कोसळण्याची शक्यता आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं त्याची दखल घेऊन तात्काळ या ठिकाणी राज्यमार्गाचा आणि भिंतीचा भराव करून घ्यावा, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. या कामाचा ठेकेदार अर्ध्यावर काम सोडून 6 महिन्यांपासून गायब झाला असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं.